कविता 16वी, चुलीवरची खीर. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. कढईतली पुरी मग गुरफटून बसली. काही केल्या खुलेना, जरा सुद्धा फुलेना. झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं. अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. पुरी झाली लाल, तिचे फुगले गाल. मन आले भरू, डोळे लागले झरू. तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरीताई, पुरीताई, बघ जरा इकडे. माझे म्हणणे एककडे, पण अह चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली. तिकडून ताई आली, तिने युक्ती केली. खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. कढईतील पुरी मग कधी नाही रुसली. कढईतली पुरी मग कधी नाही रुसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली.